मासाळवाडीवरून आटपाडीला येत असताना सुखदेव दायंगडे यांची बाग आहे. बघू शकता डाळिंबाला काळोखी किती आहे. गाडी थांबून लोक बघतात बाग. जवळनं बघू आपण, चला. ज्या झाडाला एकही कळी नव्हती त्या झाडाला अशा प्रकारे सेटिंग झालं आहे. मी या झाडाला कळी नव्हती याचा एक व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. चॅलेंज देऊन या झाडाला आपण कळी काढले. बघू शकता कशा प्रकारे सेटिंग झालेलं आहे डाळिंब. सर्वच 4247 आणि हॉरिझॉन यांना एकरी 2.5 लिटर व 5 किलो 4247 अशा प्रकारे डोस दिला होता आणि वरून 0946 हा स्प्रे घेतला होता.